नमस्कार, जय भीम. बातमी आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यातून. वंचित बहुजन आघाडी सिंधुदुर्ग जिल्हा कार्यकारिणीची कुडाळ येथे बैठक संपन्न. पक्षनिरीक्षक डॉक्टर सुशीम सपकाळ आणि केंद्रीय कार्यकारिणीचे सदस्य प्रशांतदादा पार्सेकर यांच्या अभिनंदनाचा ठराव संमत. नवनिर्वाचित सिंधुदुर्ग जिल्हा अध्यक्ष समाजभूषण तानाजी कांबळे आणि जिल्हाधी पदाधिकाऱ्यांचा भारतीय बौद्ध महासभेचे माजी केंद्रीय सचिव प्रभाकर जाधव, शिक्षणतज्ज्ञ विश्वनाथ कदम सर यांच्या हस्ते शानदार सत्कार संपन्न. आगामी जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक लढण्यास इच्छुक असणाऱ्या उमेदवारांनी वंचित बहुजन आघाडीकडे संपर्क साधावा, जिल्हाध्यक्ष तानाजी कांबळे यांचे आवाहन. आता बातमी सविस्तर. सिंधुदुर्ग जिल्ह्यात वंचित बहुजन आघाडी पक्ष संघटना मजबूत करून पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष श्रद्धेय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर, वंचित बहुजन आघाडीचे सिंधुदुर्ग रत्नागिरी जिल्हा निरीक्षक डॉक्टर सुशीम सपकाळ आणि पक्षाचे केंद्रीय कमिटीचे सदस्य प्रशांतदादा पार्सेकर यांनी दाखवलेला विश्वास आपल्या सर्वांच्या सहकार्याने सार्थ ठरवण्याचा प्रामाणिक प्रयत्न करीन, असा विश्वास वंचित बहुजन आघाडीचे नवनिर्वाचित सिंधुदुर्ग जिल्हा अध्यक्ष समाजभूषण तानाजी कांबळे यांनी व्यक्त केला आहे. वंचित बहुजन आघाडी सिंधुदुर्ग जिल्हा कार्यकारिणीची बैठक 9 डिसेंबर 2025 रोजी कुडाळ येथील सिद्धिविनायक हॉल येथे आयोजित करण्यात आली होती. त्याप्रसंगी जिल्हाध्यक्ष समाजभूषण तानाजी कांबळे बोलत होते. विचारपीठावर जिल्हा कार्यकारिणीचे ज्येष्ठ उपाध्यक्ष सखाराम कदम, जिल्हा उपाध्यक्ष नाना नेरुळकर, जिल्हा उपाध्यक्ष सईद नाईक, जिल्हा महासचिव उत्तम जाधव, जिल्हा संघटक मनोहर पेडणेकर, जिल्हा संघटक मधुकर कदम, भारतीय बौद्ध महासभेचे माजी केंद्रीय सचिव प्रभाकर जाधव, शिक्षणतज्ज्ञ विश्वनाथ कदम सर आदी मान्यवरांसह वंचित बहुजन आघाडीचे कुडाळ तालुका अध्यक्ष अंकुश जाधव, विजयकुमार जाधव, बापू कुडाळकर, भिकाजी जाधव, नाना सोनवणेकर, राम नेरुरकर, रामा जाधव, सचिन मठकर, संतोष हेवाळेकर, किशोर जाधव आदी मान्यवर या बैठकीला उपस्थित होते. वंचित बहुजन आघाडी सिंधुदुर्ग जिल्हा पक्षात काम करताना येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका पक्ष ताकदीने लढवणार आहे.
वंचित बहुजन आघाडी सिंधुदुर्ग जिल्ह्यात तिसरा पर्याय म्हणून काम करणार आहे. खुल्या जागा, OBC आणि राखीव जागांवर निवडणूक लढवणाऱ्या इच्छुक उमेदवारांनी वंचित बहुजन आघाडीकडे संपर्क साधावा, असे आवाहन यावेळी जिल्हाध्यक्ष समाजभूषण तानाजी कांबळे यांनी केले आहे. वंचित बहुजन आघाडीत काम करणाऱ्या प्रत्येकाने प्राथमिक सदस्य 50 रुपये आणि क्रियाशील सभासदत्व 500 रुपये ऑनलाईन भरून पक्षाचे सभासदत्व स्वीकारावे आणि त्याची नोंद जिल्ह्याकडे करावी, असे आवाहन करतानाच वंचितच्या कार्यकर्त्यांनी सोशल मीडियावर वादग्रस्त पोस्ट करू नयेत आणि वंचित बहुजन आघाडीच्या नावाने अनधिकृत सुरू असलेले यापूर्वीचे ग्रुप डिलीट करावेत, पक्षशिस्त पाळावी अशा पक्षाच्या सूचना आहेत, त्याचे पालन करावे. पक्षशिस्त न पाळणाऱ्यांची पक्षात गय केली जाणार नाही, असे पक्षाचे निरीक्षक डॉक्टर सुशीम सपकाळ यांचे आदेश आहेत, ते पाळावेत, अशा सूचना जिल्हाध्यक्ष समाजभूषण तानाजी कांबळे यांनी यावेळी केल्या. पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष श्रद्धेय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांनी वंचित बहुजन आघाडी सिंधुदुर्ग रत्नागिरी जिल्हा पक्ष निरीक्षक म्हणून डॉक्टर सुशीम सपकाळ यांची तसेच राष्ट्रीय कार्यकारिणी सदस्य म्हणून प्रशांतदादा पार्सेकर यांची निवड केल्याबद्दलचा अभिनंदनाचा ठराव ज्येष्ठ जिल्हा उपाध्यक्ष सखाराम कदम दोडामार्ग यांनी मांडला. या ठरावाला शिक्षणतज्ज्ञ विश्वनाथ कदम सर यांच्यासह उपस्थितांनी अनुमोदन देऊन टाळ्यांच्या गजरात ठराव पास करण्यात आला. दरम्यान कुडाळ तालुक्यातील पावस पंचायत समिती मतदारसंघात अंजली अंकुश जाधव, पिंगुळी जिल्हा परिषद मतदारसंघात अंकुश जाधव, कुडाळ जिल्हा परिषद खुला मतदारसंघातून माजी सरपंच जिल्हा उपाध्यक्ष नाना नेरुळकर तसेच अन्य काही मतदारसंघात संभाव्य उमेदवार म्हणून माजी राष्ट्रीय सचिव प्रभाकर जाधव, जिल्हा महासचिव उत्तम जाधव, सतीश कदम आदी नावांवर या बैठकीमध्ये व्यापक चर्चा करण्यात आली.
नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Sandhya न्यूज चॅनेल, आवाज महाराष्ट्राचा.